नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आहे उपवास एकादशी किंवा कुठलाही उपवास असो, तर माता आता मी तुम्हाला झटपट होणारा, अगदी पूर्वतयारी न करता झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे रताळ्याची. फार उत्तम लागती, फार छान लागती आणि पटकन होणारी आहे, वेळ पण खात नाही आणि काहीच नाही. तुम्ही पहा एकदा मी रताळ्याचे काय करणार आहे. रताळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, किडीचे असले ते बाजूला काढलेले आहे आणि आता चांगलं चांगलं रताळे घेणार आहे. मी साल बिलकुल काढणार नाही त्याची, असंच ठेवणार आहे. सालीमध्ये भरपूर जीवनसत्व असतं रताळीच्या, म्हणून साल मी ठेवणार आहे. थोडं थोडं काळं असेल फक्त तिथली साल काढणार आहे, नाही तर साल मी तशीच ठेवणार आहे. पहा, तिथे तिथं काळं असेल ना, तिथे कीडबीड असेल, तिथे काय असेल ना, तिथलीच साल काढणार आहे आणि हे रताळ्याच्या मी चकल्या करून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने चकल्या करायच्या. मैत्रिणींनो, ह्या चकल्या जर खाल्ल्या तुम्ही ना तर खरंच म्हणजे पटकन आपल्याला भूक लागली, उपवास आहे, भूक लागली तर काय करावं, तर हे अगदी 2-3 मिनटात होणारी गोष्ट आहे आणि खूप टेस्टी लागते, मात्र अप्रतिम टेस्टी. कधी खाल्लं नसलं रताळीच्या ह्या चकल्या, कात्र्या म्हणा किंवा चकल्या, खूप एकदा करून पहा. 2-3 मिनटात होणारी गोष्ट आहे ही. फार मात्र उपयोगी पडणारा हा पदार्थ आहे. नक्कीच नाश्त्यासाठी उपयोगी करा तुम्ही, किंवा तोंडी लावण्यासाठी, किंवा मध्ये असा चाट म्हणून उपयोगी करा. खूप टेस्टी लागतो. मुलांना टिफिनला द्या, म्हणजे बऱ्याच वेळा कामाला येईल. तोंडाला पाणी सुटणारा हा पदार्थ पाहिला तर तोंडाला नक्कीच पाणी सुटेल असा हा पदार्थ आहे. तर तुम्ही पहा, आता मी हे घेतलेले आहेत करून, ह्याचे असे काप करून का घेतलेले आहेत आणि लगेच मी पाण्यात टाकून देणार आहे, का की त्याला भरपूर स्टार असतो, का जरा वेळ ठेवला ना तर लगेच काळे पडतात ते, म्हणून पाण्यात टाकून देणार आहे आणि तयारी दुसरी लगेच करणार आहे. तर हे पहा, आता मी पाण्यात टाकून दिलेले आहे. मी इकडे पुढे लगेच कढई ठेवते गॅसवरती. हे पहा, आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती मी आणि तापून द्यायचं. गॅस चालू करते आणि तापून देते. हे जराशी तापल्यानंतर मी याच्यात टाकणार आहे एक चमचाभर साजूक तूप. तर पहा, एक चमचाभर साजूक तूप पुरेसं आहे, याच्यात भरपूर साऱ्या होतील. तुम्ही पहा, हे चमचाभर साजूक तूप टाकलं, त्याला तापल्यानंतर पुढची प्रोसेस करायची, थंडपणे करायची नाही. तर लगेच मी आता करते तयारी त्याची. का ह्याच्यावर मध्ये हे तापलं गेलेलं आहे, आता ह्याच्यावर मी आता त्या चकत्या ठेवणार आहे. हे बघा, अशा द्यायच्या मांडून सगळीकडे. दिसायला फार देखणी दिसते ही डिश आणि खायलाही तेवढीच जबरदस्त. तर नक्कीच तुम्ही आता हे कसं, आपण कधी कधी काय होतं, रताळी उकडून घेतो, तर हे उकडून घेता तर बरोबरच आहे, चांगलं आहे ते. उकडून न घेण्यापेक्षा मैत्रिणींनो रताळी भाजून घ्या, तिला टेस्ट आहे, त्याच्यात जीवनसत्व राहतं. आता इथे मी टाकणार आहे गूळ, ह्याच्यात मध्ये मध्ये थोडासा गूळ सोडणार आहे. हे गूळ आणि रताळू ह्यानी एवढी टेस्ट येते ना जबरदस्त. पहा आता अशा पद्धतीने मी सोडलं आणि ह्याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे. अगदी 2 मिनटं, 1 मिनिट बरं बस, 2 मिनटं पण नको, 1च मिनिट पुरेसे आहे. लगेच त्याला पलटी करायची आपल्याला. तर मी 1 मिनिट ठेवलेला होतो बघा, अजून काही गुळगुळ वितळला पण नाही, पण ह्याला वेळ लागत नाही भाजायला, लगेच भाजून होतं आहे. त्याला जराशी वाफ लागली का ते लगेच नरम पडतं. नरम पडलं का आता आपण गूळ लावल्यामुळे थोडं कुरकुरीत होणार आहे, थोडी वेगळी टेस्ट येणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही खाऊन बघा एकदा, म्हणसान हेच करा कर परत कधी म्हणजे उपवास असला ना तर नक्कीच तुम्ही हा असं करतच राहणार का की मी करते स्वतः. तर उपवास असला का आपल्या आमच्याकडं रताळ्याच्या त्या कात्र्या बनतातच बनतात, एवढ्या टेस्टी लागतात. तर ह्याला पलटी, ह्याला शिजायला पण वेळ लागत नाही. हे झाले शिजून आता, हे पूर्ण वाफ दिली ना मी आपली 1 मिनटाची, पूर्ण शिजून झालेलं आहे हे. आता ह्याला जरासा गूळ लागला पाहिजे म्हणून ठेवते थोडा वेळ, नाही ते झाले. म्हणजे पहा ना, वेळ लागत नाही जरा पण, आणि लगेच होतंय झटपट. आपल्याकडं कोण पाहुणे आले समजा, किंवा आता काय नाही फराळाचं द्यायला, नाश्त्यासाठी काय नाही द्यायला, तर तुम्ही ह्या पटकन एखाद्या रताळे असले तर कापून त्याच्या चकल्या करून लगेच आणि काटा द्यायचा, काट्याने खायला द्यायचं, खूप टेस्टी लागतात, दिसायला पण फार देखण्या दिसतात त्या. तर आता मी सगळे उलटे पालटे करत राहते सारखी, चिमट्याने करायचं का की हाताने वगैरे करत बसायचं नाही, का की ते गूळ आहे ना, गूळ लगेच चटका लागेल तुम्हाला. चमच्यानी नाही, चिमट्यानी करायचं. चमच्यानी केलं तरी नाही होत एवढं बरोबर, चिमट्यानी छान होतं. ह्या खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत आता, पहा बरं, मस्त खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. ते अशा अशा काढल्या ना तर खूप टेस्टी लागतात, म्हणजे कुरकुरीत पण आणि आतमध्ये नरम पण, पण खूप चव त्याला आहे. हे बघा बऱ्यापैकी आता हे पहा ना, 2-3 मिनटं पण नाही लागले याला व्हायला, हे झालेले आहेत. आता मी हे काढून घेते, जेवढे जेवढे झाले तेवढ्या काढून घेते पटापट. सर्व काढून घेते. याला जरा होऊ द्या, कडकपणा येऊ दे जरा त्याला. हे नंतर टाकलेले आहेत ना जरा, त्या उरलेल्या आहेत ना त्या पण सोडते मी, मग नंतर हे काढते.
तर सर्व मी टाकून घेते, जेवढं बसेल तेवढं टाकणार आहे. तर मला तर भरपूर करायचे, मी आता एकचं दाखवलं तुम्हाला, पण आमच्याकडे सगळ्यांना उपवास आहे त्याच्यामुळं अजून करणार आहे मी. तुम्हाला दाखवायपुरतं एक केलेलं आहे मी. आता हे मध्ये घेते सर्व आणि थोडंसं झाकण ठेवते. ह्याला वाफ दिली ना जरा तर लगेच शिजतात ते. थोडीशी वाफ द्यायची, जास्त नाही. हे बघा वाफ दिलेली आहे. आता याला मी पलटी करते. बघा किती वेळ वाफ दिली, त्याचा गूळ पण वितळला नाही अजून. आणि हा स्लो ठेवलेला आहे, गॅस फास्ट ठेवला तर हे जळण लगेच, म्हणून स्लोमध्येच चालले सगळं, त्याच्यामुळे जरा टाईम लागतोय. तर कसं हे नाजूक गोष्ट आहे मात्र, असं खूप ढिगलाभर ओतून ते नाही होत ह्याच्यात, असंच पसर टाकून पटापट होतात, म्हणून असं टाकलं तरी काय नाही, लगेच होतात त्या. आपण एकदम जास्त टाकल्या तर मग त्या काही कडक होतात, काहींना लागतं गूळ, काहींना नाही लागत, काहींना तूप लागतं, असं होतं. म्हणून अशा पद्धतीनेच करायच्या. चार चार वाढल्या ना तरी मन तृप्त होतं खाऊन, एवढं छान होतात. एकाला चार दिल्या तरी मन तृप्त होतं. म्हणजे अशी आहे ही डिश. हे बघा आता वाढून घेतलेलं आहे मी पूर्ण, ते आता बनतात तिकडे. पहा सुंदर झालेले आहेत मैत्रिणींनो. ह्या आज एकादशी आहे, नक्कीच करून पहा, खूप टेस्टी लागतात, झटपट होणारी रेसिपी आहे. आवडलं तर लाईक करा. बाय, परत भेटूया.